shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शालेय पोषण आहार गोदामातून कामावरून काढून टाकल्याच्या रागातून वितरकाला खंडणीची मागणी करीत सुपरवायझर 5 ते 6 जणांनी गोदामावर दगडाने हल्ला केला. त्यात 6 वाहनांची तोडफोड करून मोठं नुकसान केलं. ही घटना 1 फेब्रुवारी रोजी जुन्या बोल्हेगाव रोडवरील गोदामामध्ये घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. नगर कल्याण रस्त्यावरील नेप्ती शिवारात भरधाव वेगात जाणाऱ्या वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना 31 जानेवारी रोजी घडली आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सागर धुंडीभाऊ केदार असे मयत तरुणाचं नाव आहे. याबाबत मयताचे चुलत भाऊ गुलाब विठ्ठल केदार यांनी फिर्याद दिली आहे. अहिल्यानगरच्या कोहिनूर मॉलमध्ये काल सायंकाळी शस्त्रधारी पोलीस पथकाने आणि बॉम्ब शोध पथकाने अचानक प्रवेश करून शोधाशोध सुरू केली. यामुळे मॉलमध्ये उपस्थित कर्मचारी आणि ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. मात्र पोलिसांनी हे मॉक ड्रिल असल्याचं स्पष्ट केल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अकाली निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणासोबतच विकासाच्या प्रवासालाही मोठा धक्का बसलाय. त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ प्रभाग क्रमांक 14च्या वतीने आयोजित श्रद्धांजली सभेचं भावपूर्ण वातावरणात दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते नगरसेवक प्रकाश भागानगरे म्हणाले, राज्याने विकासाचा महामेरू गमावलाय. महानगरपालिकेची कोणतीही अधिकृत परवानगी न घेता आणि प्रशासनाने वारंवार नोटीस बजावूनही अधिकृत बांधकाम सुरूच ठेवल्याप्रकरणी सर्जेपुरा भागातील एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. झेंडीगेट प्रभाग समितीचे प्रभारी अधिकारी विश्वास भिंगारदिवे यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. महापालिका प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार सर्जेपुरा येथील समशेद मशीद परिसरातील जागेवर मुत्सर युनुस शेख हे पक्क्या स्वरूपाचे बांधकाम करत असल्याची तक्रार प्राप्त झाली होती. या तक्रारीनुसार महापालिकेच्या पथकाने प्रत्यक्ष स्थळी जाऊन पाहणी केली असता सुमारे 13.80 बाय 9 मीटर क्षेत्रात विनापरवाना बांधकाम सुरू असल्याचं निदर्शनास आलं. प्रशासनाने संबंधित व्यक्तीला बांधकामाची परवानगी दाखवण्यास सांगितलं, मात्र त्याच्याकडे कोणतीही कायदेशीर कागदपत्रे उपलब्ध नव्हती. शहराची खबरबातमध्ये इथे संपतो. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.